समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खेड्यातील मुलांकडे तुलनेने शहरातील मुलांपेक्षा जास्त क्षमता आहे. खेड्यातील शाळा आता कात टाकू लागल्यात. अभिजित जगताप आणि करण भोसले या खेड्यात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी जेईई सारख्या परीक्षेत अनुक्रमे 99.91% आणि 94.94% गुण मिळवून शिक्षणाचा खेडीच पॅटर्न असल्याचं सिद्ध केल्याचं प्रतिपादन केंद्र शासनाचं कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे उपमहासंचालक तुषार वाघ यांनी केलं आहे. लोणी तालुका खटाव येथे इयत्ता 12वीच्या आणि जेईई परीक्षेत विशेष गुणांनी उत्तीर्ण झालेल्यांचा सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सरपंच सुरेश शिंदे, हनुमान जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष दत्तात्रय फडतरे, हिंदुराव फडतरे, गणेश पाटोळे, सुहास माने, आजी माजी सैनिक संघटना लोणीचे पदाधिकारी शिवाजी निकम, तुकाराम शिंदे, प्रमोद फडतरे, पत्रकार राजेंद्र शिंदे आदी उपस्थित होते. श्री वाघ म्हणाले, आताच्या सर्व बाजूनी दूषित झालेल्या जगाला महात्मा गांधींनी दिलेल्या खेड्याकडे चला या कानमंत्राची पुन्हा नव्यानं गरज भासू लागली आहे. खेड्यात अद्याप हवा, पाणी, अन्न आणि विचारातील सात्विकता टिकू नये. नैसर्गिक शेतीचा अवलंब करून मुलांना चांगला आहार आणि निरोगी वातावरण दिलं पाहिजे. पालकांनी वेळोवेळी मुलांशी संवाद साधायला हवा. गावाशी आणि येथील लोकांशी नाळ घट्ट होण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. मुलांना स्वतःची उन्नती करण्यासाठी आवश्यक असलेले कौशल्य हे स्वतःच्या गावातच प्राप्त करता आलं पाहिजे. कार्यक्रमास पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. धनकुमार शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. विनोद निकम यांनी प्रास्ताविक केले. अजित फडतरे यांनी आभार मानले. दरम्यान लोणी गावातील शालेय मुलांना बाहेरच्या जगाची ओळख व्हावी यासाठी वर्षातून 2 वेळा शालेय सहलीचा प्रस्ताव मांडत त्या सहलीचा खर्च स्वतः करण्याचा संकल्प यावेळी श्री वाघ यांनी केला आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, लोणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.